サラーシューズメバンドブリネアサハムシャアアカイツネアブシエサアツンツンデスアラササエエコノシエ अठ्ठ्याहत्तर एकोणऐश या काळात महाविद्यालयामध्ये शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात प्रशास असे मोर्चे निघाले आणि काळा घोला आणि तसा परिसर तिचे मोर्चे Это касается исчезновения, эмоций, а сейчас уже. А с здесь, в воздухе, Я жизни, в жизни, в я в त्याची आठवण होते आज एक महत्वाचा विषय आपण हातात घेतो आपण स्वतःसाठी काही वाटत नाही आपण एवढंच म्हणतो लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हाला आम्हाला दिला त्याचं दर्शन करणं त्याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बस आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असा या ठिकाणी उत्समराव जानकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं फर्च होत की सत्तेचा गैरवापर सातशाला केला जातो आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती दिली कलेक्टरला सांगितलं सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवलं आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सिद्ध करण्याचा फोयचा कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं करत आणि त्यामुळं तुमची नाजी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्स्यदानाची कमी फाळणारी चोरी आहे ती चुरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्या आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मधुरी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मताचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय करते किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची 现在你做演员，演员。